आजच्या कार्यक्रमाचं निवेदन मनोज सरांनी एवढं नियोजनबद्ध आणि अतिशय आपल्या सुंदर शब्दात आणि कौशल्यपूर्ण रीतीने मांडलं, त्यामुळे आज कार्यक्रमाची शोभा खूप वाढली किंवा एक कार्यक्रम हा एक वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचला. असं निवेदन हे जवळजवळ आमच्या सगळ्याच लोकांना अतिशय भावलं मनापासून, की त्यांनी जी काही शब्दरचना किंवा त्यात टाकलेले अलंकारिक शब्द ते सगळ्यांना आवडले.
सर, आपण आजच्या कार्यक्रमाचं निवेदन अतिशय सुंदर, स्पष्ट आणि ठसठशीत आवाजामध्ये केलं, त्याबद्दल आपले शतशः आभार आणि असंच निवेदन करत राहा. पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
आता ऍक्च्युली आपण जो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पाहिला त्याच्यामुळे तुमच्या आवाजातला जो माधुर्य आहे किंवा स्टेज व्हॉइस ज्याला म्हणतात तो अतिशय सुंदर आहे, अप्रतिम आहे. आणि अशीच तुमच्याकडून ही अशी सेवा जी आहे ती घडत राहो. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.
आज माझ्या काकांचा सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी मनोजला मी एक विचारणा केली आणि त्याने एका शब्दावर anchoring करण्यासाठी हो सांगितलं. कोणताही विलंब न करता अतिशय उत्कृष्ट असं anchoring करत मनोजने पूर्ण कार्यक्रम निभावला. सर्वांची मनं जपली, हसत खेळत आजचा कार्यक्रम पार पडला. त्यासाठी मनोजचे धन्यवाद.
नमस्कार, मी पांडुरंग भारती, हे आमचे सहकारी उत्तम गायकवाड सर, मुख्याध्यापक कॅप्टन ऑफ हायस्कूल, सरोदे sir ज्येष्ठ कला शिक्षक. आज जो मराठे सरांचा सेवापूर्तीचा इथे नातेवाईक आणि मित्र परिवारासाठी जो कार्यक्रम आज आयोजित केला होता, त्यामध्ये आपण जे मानपत्र आम्ही जे शाळेतर्फे दिलं होतं सरांना, त्याचं वाचन जे केलं ते खूपच सुंदर पद्धतीने केलं. त्यातला एक एक शब्द प्रेक्षकांना कळला तुमच्यामुळे. तुम्ही जे मानपत्र वाचताना जे पद्धतीने त्या पद्धतीने वाचलं तर अक्षरशः तो जीवनपट, सरांचा जीवनपट प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर उभा राहिला आणि खूप सुंदर तुमचं निवेदनही खूप सुंदर आहे आणि पुढील तुमच्या सर्व वाटचालीसाठी आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
कारण मानपत्रामध्ये ज्या काही भावना आम्ही व्यक्त केलेल्या होत्या आणि तुम्ही यापूर्वी त्याचं वाचनही केलेलं नव्हतं, डायरेक्टली तुमच्या समोर ते आलेलं होतं आणि त्यानंतर प्रत्येक शब्द त्यातला जो होता तो शब्द तुम्ही ज्या आमच्या मनातल्या भावना होत्या त्या सकट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्या लोकांच्या मनाला भिडल्या. त्या तुमचं ते मानपत्राचं वाचन असोत किंवा आजचं पूर्ण निवेदन असोत, ते अतिशय उत्कृष्ट झालं आणि त्यामुळे कार्यक्रम जो आहे त्याला चार चांद लागला.